खेळाच्या मैदानावर आहे तर कुठे बाहेर फिरायला जाऊ का असे वाटणे, अभ्यास करत अस असू तर भूक लागू लागली आहे असे वाटणे, वर्गात आहे तर कुठेतरी आपल्या घरी काय चालू आहे हा विचार मनात येणे आणि जर जेवत असू तर जेवणासोबत मोबाईल पाहत राहणे, टी व्ही पाहत राहणे आणि जेवणाकडे अजिबात लक्ष न देणे. असं जर तुमचं असेल तर प्रिय विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. Let's study या चॅनलमध्ये माझ्या सर्व प्रिय विद्यार्थी मित्रांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तुम्हाला माहीत आहे, आपल्या चॅनलवर अभ्यासाबरोबरच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात की जेणेकरून आपल्याला अभ्यासामध्ये आणि एकूणच आपलं व्यक्तिमत्व घडवण्यामध्ये, एकूणच सर्व काही आपल्याला जे करायचं आहे त्या सर्वांसाठी उपयोगाचे असे मोटिवेशनल टॉक्स मी आपल्याशी करत असते आणि म्हणून सर्व विद्यार्थ्यांनी याचा अवलंब करायचा आहे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. अशी जर आपल्या मनाची अवस्था असेल तर विद्यार्थी मित्रांनो, निश्चित आहे की आपल्या मनाची एकाग्रता होत नाही. कुठलंही काम करत असताना आपल्या मनाची एकाग्रता त्या ठिकाणी होत नाही आहे असं लक्षात येत आहे. तर त्यासाठी तुम्हाला एक साधा सोपा आणि सहज करता येईल असा एक उपाय मी सांगते आणि वर्गामध्ये सुद्धा मी अनेक वेळा हे सांगितलेलं आहे, पण तरीसुद्धा मला असं वाटलं की आपण व्हिडिओच्या माध्यमातून विद्यार्थ्यांपर्यंत हे पोहोचवावं म्हणून मी त्यासाठी आपल्याला हा उपाय सांगत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे की सकाळी उठल्यानंतर ओमकार करायचा आहे. म्हणजे काय, तर ओमचा उच्चार करायचा आहे थोडा वेळ दोन तीन मिनटासाठी. दोन तीन मिनटं होत नसेल तर सुरुवातीला पाच वेळा करा, नंतर दहा वेळा करा आणि असं करत करत तुम्ही साधारण पाच मिनटापर्यंत ओम जर केला तर तुम्हाला याचा निश्चित फायदा होईल. तर मी तुम्हाला सर्वप्रथम ओम करून दाखवते आणि त्या पद्धतीने तुम्ही तो करायचा आहे. तर चला तर मग पद् पद्मासनात बसायचं आहे. पद्मासनात नाही नसेल बसता येत आपल्याला तर साधी मांडी घालून बसायचं आहे आणि डोळे मिटून आपल्याला ओंकार करायचा आहे. तर तुम्ही मी तुम्हाला करून दाखवते.
आता हा ओंकार कर करत असताना तो बंद कुठे करायचा तर तो आपोआप बंद होईल. केव्हा बंद होईल? जिथपर्यंत आपला श्वास पुरतो तिथपर्यंत आपल्याला तो चालू ठेवायचा आहे आणि श्वास जिथपर्यंत पुरेल तिथपर्यंत ओम ओम करायचा आहे आणि आपल्याला ओंकार त्या ठिकाणी आपोआप सो बंद होईल आणि पुन्हा एकदा आपल्याला चालू करायचं आहे. म्हणजे काय, तर ही ओंकाराची प्रॅक्टिस आपल्याला दररोज करायची आहे. याने काय होणार आहे की आपल्या म मनाची जी स्थिती आहे ती एकाग्रता म्हणजे कॉन्सन्ट्रेशन होण्यासाठी मदत होणार आहे. अनेक ऋषींनी याच्यावर खूप रिसर्च केलेला आहे. पतंज ऋषी पतंजलींनी याच्यावर आयुर्वेदामध्ये बरंच काही लिहून ठेवलेलं आहे की ओंकाराचा फायदा आणि त्याचे उपयोग आपल्या जीवनामध्ये कसे होतात. आणि म्हणून ओंकार केल्याने आपल्या मनाचं कॉन्सन्ट्रेशन खास विद्यार्थ्यांसाठी सुद्धा हे आवश्यक आहे. मोठ्या माणसांना तर आवश्यकच आहे, कारण बी पी असेल किंवा आणखी कुठली आपले आजार असतील तर ते नियंत्रता नियंत्रणात आणायचे असतील आपल्याला तर ओंकार करायचा आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना मी स्पेशली हे सांगेल की मनाची एकाग्रता, कॉन्सन्ट्रेशन, तुम्ही जो अभ्यास करत आहात किंवा तुम्ही कुठलंही काम करत आहात तर त्यामध्ये तुम्ही शंभर टक्के इन्व्हॉल्व होण्यासाठी किंवा तिथेच असण्यासाठी तुम्हाला ह्या ओंकाराची प्रॅक्टिस करायची आहे. तुम्ही सकाळी उठल्यानंतर करा किंवा तुम्ही रात्री झोपतानासुद्धा दोन तीन मिनटं क करू शकता. सुरुवातीला आपल्याला जास्त वेळ करणं शक्य होणार नाही, पण तरीसुद्धा सवयीने सात आठ दिवसामध्ये आपल्याला सवय होऊन जाईल आणि आपण साधारणपणे पाच मिनटापर्यंत ही ओंकाराची प्रॅक्टिस जर केली तर तुम्हाला एक दोन आठवड्यामध्येच फरक दिसून येईल की माझं मन अभ्यासामध्ये लागत आहे, मला छान वाटत आहे आणि मला कुठे काही कुठलीही गोष्ट करण्यासाठी मा मी एकाग्र होत आहे. म्हणजे काय होतं, कधी कधी आपण वर्गामध्ये असतो परंतु आपलं लक्ष आप दुसरीकडेच असतं, म्हणजे आपल्या मित्रांकडे असेल किंवा आपल्या घरी काय चालू असेल, आपल्या घ घरी आज पाहुणे आले असतील तर पाहुण्यांनी माझ्यासाठी काय आणलं असेल, अशा गोष्टी आपल्या मनामध्ये येतात. साहजिकच आहे, विद्यार्थ्यांचं वय आहे आणि त्यामुळे अशा ग नॅचरली ह्या गोष्टी घडत असतात. परंतु तरीसुद्धा आपलं मन एक एका जागी स्थिर करणं, आपलं ध्येय गाठण्यासाठी किंवा आपल्याला जीवनामध्ये चांगलं व्यक्तिमत्व घडवण्यासाठी आपल्याला जर काही करायचं असेल तर ही साधी एक सोपी गोष्ट आहे, मनाची एकाग्रता करणे. म्हणजे आपण ठरवलेल्या ध्येयापर्यंत आपण पोचू शकतो. आता साधीच गोष्ट घ्या ना, आपल्याला आपल्या आईने सांगितलं की मी बाहेर जात आहे, मला काही कामानिमित्त आणि तू घरी हे काम करून घे, तर आपलं मन तिथे लागत नाही, आपल्याला कंटाळा येतो. कारण की आपण मग टी व्ही लावतो, टी व्ही पाहत बसतो किंवा मोबाईल घेऊन बसतो, अशा गोष्टी घडतात. पण आपल्याला जे सांगितलेलं काम आहे तिथे जर शंभर टक्के राहायचं आहे तर आपण जर ते म ही ओंकाराची प्रॅक्टिस केली, हा हा एक अनुभव आहे आणि याच्यामुळे नक्कीच पॉझिटिव्ह विचार तुमच्या मनामध्ये येतील आणि तुम्ही ते काम निश्चितपणे चांगलं करू शकाल. हे मी मग तुम्हाला साधं एक घरचं उदाहरण दिलं. शाळेमध्ये सुद्धा आपल्याला जे म्हणजे शिक्षक शिकवतात तेव्हा आपलं मन लागलं पाहिजे किंवा आपल्या Concentration of mind ज्याला म्हणतात ते झालं पाहिजे. त्यासाठी ही ओंकाराची प्रॅक्टिस सर्व विद्यार्थ्यांना अत्यंत आवश्यक आहे. आणि सध्या या आधुनिक युगामध्ये, या मोबाईलच्या जमान्यामध्ये, या जो आजच्या क बदललेल्या परिस्थितीमध्ये आपल्याला या अशा गोष्टी करणं अत्यंत आवश्यक आहे, जेणेकरून आपल्या व्यक्तिमत्वाला एक चांगला आकार येईल आणि आपल्या विद्यार्थी जीवनामध्ये असो की संपूर्ण जीवनामध्ये आपल्याला याचा निश्चित फायदा होईल. विद्यार्थी मित्रांनो, ओंकाराची प्रॅक्टिस निश्चित करा आणि आपल्या मनाची एकाग्रता वाढवा आणि काही दिवसानंतर तुम्हालाच लक्षात येईल की माझं मन मी जे करते आहे त्याच्यामध्ये लागत आहे. म्हणजे जे अभ्यास असेल, खेळ असेल किंवा कुठलंही काम असेल ते करण्यामध्ये मला निश्चितपणे यश येत आहे, याचा अनुभव तुम्हाला नक्की येईल. काहीच नाही, मनाचं क कॉन्सन्ट्रेशन किंवा मनाची एकाग्रता असेल तर कुठलीही गोष्ट आपल्याला आपलं ध्येय साध्य करण्यापासून अडवू शकत नाही. म्हणून मित्रांनो, म आपल्या मनाची एकाग्रता वाढवण्यासाठी निश्चित करा ओंकाराची ही प्रॅक्टिस. धन्यवाद.